आज दिनांक 15 ऑक्टोबर 2025 या दिवशी आपण आपल्या शाळेमध्ये मोठ्या उत्साहाने डॉक्टर APJ Abdul Kalam यांची आपण जयंती साजरी करत आहोत. त्या जयंतीनिमित्त मी सर्व विद्यार्थ्यांना व माझ्या सर्व सहकाऱ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि माझ्याकडे जो विषय आलेला आहे तो म्हणजे दीपावलीनिमित्त जे काही आपण फटाके वाजवतो, फटाके विरहित दीपावली कशी साजरी करायची आणि त्याचा आपल्यासाठी काय फायदा आहे याविषयी मी आपणाला दोन शब्द सांगणार आहे. तर ते अतिशय आपल्या आरोग्याविषयक आहे, आरोग्यासाठी चांगले आहे, नाही का? आणि फक्त आपल्या आरोग्यासाठीच नाही, तर फटाके विरहित दीपावली जर आपण साजरी केली तर ती आपल्या आरोग्यासाठीच नाही, तर ती पर्यावरणासाठी सुद्धा आपल्यासाठी उपयुक्त आहे. तर आपण दीपावलीमध्ये ज्यावेळेस मोठमोठे फटाके वाजवतो, त्या फटाक्याचा विपरीत परिणाम आपल्या दैनंदिन जीवनावर कसा होतो? तर पहा, आपल्याला जीवन जे आपल्या जीवनासाठी आवश्यक असा असणारा वायू तो म्हणजे ऑक्सिजन. आणि तो आपल्याला कुठून मिळतो? तर तो वातावरणातून. आणि वातावरणामध्ये सुद्धा जर भरपूर झाडे ज्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणी आपल्याला शुद्ध हवा मिळते. शुद्ध हवा म्हणजे ऑक्सिजन मिळतो. आणि हा ऑक्सिजन आपली अशी आगळी वेगळी शाळा आहे की ज्यामध्ये भरपूर प्रमाणात आपल्या शाळेमध्ये या ठिकाणी आपल्याला ऑक्सिजन मिळतो. की दिवसा वनस्पती काय करतात? स्वतःचा अन्न स्वतः तयार करण्यासाठी या कार्बन डायऑक्साईडचा वापर करतात आणि आपल्याला ऑक्सिजन देतात. म्हणजे नको असणारा विषारी वायू त्या शोषण करतात आणि त्याच्यापासून ते स्वतःचं अन्न तयार करतात आणि ते अन्न आपल्याला देतात. तर अशा प्रकारे हा जो विषारी कार्बन डायऑक्साईड वायू आहे, तो विषारी कार्बन डायऑक्साईड वायू वनस्पती स्वतःचा अन्न तयार करण्यासाठी वापरतात. हा विषारी कार्बन डायऑक्साईड वायू आपण ज्यावेळेस फटाक्यातून वाजवू, फटाके वाजवू, त्यावेळेस तो फटाक्यातून निघेल, तर तो वनस्पती तर वापरतीलच, परंतु त्याचा विपरीत परिणाम आपल्यावर सुद्धा होतो. म्हणजे आपल्याला ऑक्सिजन मिळायच्या ऐवजी, ऑक्सिजन भरपूर प्रमाणात मिळायच्या ऐवजी काय मिळणार? फटाके वाजवल्यानंतर कार्बन डायऑक्साईड. आणि कार्बन डायऑक्साईड जर आपल्या शरीरात गेला, आपल्या रक्तामध्ये कुठला वायू, रक्त वहन करण्याची क्षमता कोणत्या वायूमुळे आहे? तर ऑक्सिजनमुळे. आणि हा ऑक्सिजन कमी प्रमाणात आणि कार्बन डायऑक्साईड फटाके वाजवल्यामुळे तो जर आपल्या शरीरात गेला श्वासोच्छवासा वाटे, तर हा जो काही आपले रक्त आहे ते जास्तीत जास्त कार्बन डायऑक्साईड युक्त बनणार आणि मग त्यामुळे आपल्या शरीरावर त्याचा विपरीत परिणाम होणार. परत कार्बन डायऑक्साईड जास्तीच्या प्रमाणात जर तो वातावरणामध्ये जर फटाक्यामुळे गेला, फटाक्यामुळे कार्बन डायऑक्साईड जास्तीत जास्त वातावरणामध्ये निर्माण झाला, तर याच्यामुळे काय झालेलं आहे माहिती का तुम्हाला? वायूचं प्रदूषण झालेलं आहे, हवा प्रदूषण झालेलं आहे. आणि हवा प्रदूषणामुळे, वातावरणाच्या प्रदूषणामुळे काय व्हायला लागलेलं आहे माहिती का? याच्या अगोदर तुम्ही वाचलेलं असेल, आपला जो हा ओझोन वायू आहे, पृथ्वीचं संरक्षण करणारा ओझोन वायू, हा ओझोन वायू, या ओझोन वायूला विपरीत परिणाम कोण घडून आणतो? तर कार्बन डायऑक्साईड किंवा इतर जे काही विषारी वायू आहे, हे विषारी वायू जर या ओझोन वायूकडे गेले आणि ओझोन वायूकडे, हा ओझोन वायू आपल्या पृथ्वीपासून अगदी 16 ते 17 किलोमीटर उंच अंतरावर आहे, परंतु तो पहाटे पहाटे काय होतो, खाली येत असतो, जमिनीच्या आपल्या पृथ्वीच्या अगदी खाली जवळ येतो, जवळच्या वातावरणामध्ये. त्यामुळे आपण म्हणतो की पहाटे सकाळी फिरणं हे अतिशय आरोग्यास चांगलं आहे, की ज्यामुळे आपल्याला ऑक्सिजन भरपूर प्रमाणात मिळतो. आणि मग हा जो ओझोन वायूला छिद्र ओझोन वायूचा जो काही थर आहे, या थराला छिद्र पाडण्याचं काम कोण करते? हे विषारी वायू, कार्बन डायऑक्साईड असतील, क्लोरोफ्लोरोकार्बन असेल. आणि मग हे छिद्र पडल्यामुळे काय व्हायला लागलेलं आहे की त्यामुळं सूर्यापासून जे अतिनील किरण आहेत, ह्या सूर्याच्या अतिनील किरणाला थोपवून धरण्याचं काम कोण करतं? हा ओझोन वायू. आणि या ओझोन वायूला जर या विषारी वायूमुळे, या प्रदूषणामुळे जर छिद्र पडलं, तर त्यामुळे सूर्यापासून येणारे जे अतिनील किरण आहेत हे अतिशय धोकादायक असं आहे, आपल्या शरीरासाठी अतिशय धोकादायक आहे. आणि मग याच्यामुळे प्रचंड प्रमाणात उष्णता निर्माण होते आणि ती आपल्या शरीरावरच नव्हे तर गुणसूत्रावर सुद्धा विपरीत परिणाम करतात. आणि मग प्रचंड प्रमाणात जर उष्णता निर्माण झाली तर हे जे काही बर्फ आहेत, बर्फाचे मोठमोठे डोंगर आहेत, ते डोंगर विरघळतील, भरपूर प्रमाणात पाणीच पाणी निर्माण होईल. मग त्यामुळे आपण जर फटाके वाजवले नाही, फटाके विरहित दिवाळी जर साजरी केली तर त्यामुळे एकतर आपल्या शरीरासाठी सुद्धा ते खूप चांगलं आहे, आवश्यक आहे. आणि त्यामुळे परत वायूचं प्रदूषणही होतंय, ध्वनीचं प्रदूषण होतंय. बऱ्याच जणांनी तुम्ही ऐकलं असेल, पेपरमध्ये वाचलं असेल, टीव्हीला ऐकलं असेल, मोबाईलमध्ये बातम्या ऐकल्या असतील किंवा पोस्ट बघितले असतील की काय पोस्ट असतात की फटाक्यामुळे डोळ्यावर विपरीत परिणाम झाला किंवा कोणाच्या हाताला भाजलं किंवा कोणाचे डोळे भाजले, असे विपरीत परिणाम या फटाक्यामुळे होऊ शकतात. त्यामुळे माझी सर्व विद्यार्थी मित्रांना एक कळकळीची पर्यावरणासाठी कळकळीची अशी विनंती आहे, पर्यावरणासाठीच नाही तर आपल्या आरोग्यासाठी, तर सर्वांनी अतिशय फटाके मुक्त दिवाळी साजरी करावी की जेणेकरून आपल्या शरीरावरही त्याचा विपरीत परिणाम होणार नाही आणि आरोग्य आपल्या पर्यावरण प्रदूषणही होणार नाही, याची सर्व विद्यार्थ्यांनी खूप अशी काळजी घ्यावी. अशा प्रकारे मी सर्व विद्यार्थ्यांना दिवाळीच्या हार्दिक विद्यार्थ्यांना गणेश विद्यालयातर्फे व सर्व शिक्षकांतर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
धन्यवाद सर.